नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओचा जो विषय आहे तो सर्वात महत्त्वाचा विषय आहे. शिक्षण क्षेत्रातील जो ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने, त्या संदर्भामध्ये नेमकं सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट काय आहे आणि त्या जजमेंटमध्ये नेमके कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सर्व गोष्टींवर या ठिकाणी आपल्याला चर्चा करायची आहे. तो जजमेंट जो आहे दोनशे एकोणीस पेजचा जजमेंट मी या ठिकाणी आपल्याला समजावून सांगत आहे. या व्हिडिओनंतर आपल्याला जेवढे प्रश्न पडलेले असतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी निकाली निघतील, कारण जो निकाल दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने तो खरंच ऐतिहासिक म्हणावा लागेल. तर आपण हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, आपण पूर्ण व्हिडिओ पहा, पाहू आपण नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. बघा, प्रस्तावना आणि प्रकरणाची आपण ओळख करून घेऊ सुरुवातीला. यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, या प्रकरणातील मूळ मुद्दा काय आहे तो आपण समजावून घेऊ. बघा, हा निकाल भारतीय शिक्षण क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. या निकालामध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने देशातील विविध उच्च न्यायालयांसमोर प्रलंबित असलेल्या अनेक प्रकरणांवर एकत्रित सुनावणी केली होती आणि एक महत्त्वपूर्ण निर्णय निर्णय दिलेला आहे. या प्रकरणामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र आणि तामिळनाडू राज्यामधल्या शिक्षक पात्रता परीक्षा कोणती टी ई टी आणि शिक्षकांच्या नियुक्तीशी संबंधित कायदेशीर विवाद होते. आणि या प्रकरणाचे मुख्य जे शीर्षक होते ते काय होते बघा, Anjuman Ishaat e Taleem Trust versus the State of Maharashtra and others असे आहे. आणि त्यासोबत सिव्हिल अपील नंबर तेराशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि सिव्हिल अपील नंबर तेराशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि इतर अनेक अपील जोडले गेलेले आहेत, ज्यांचा मूळ मुद्दा शिक्षकांच्या पात्रतेशी संबंधित होता. म्हणजे या ठिकाणी सर्व प्रकारचे जेवढे काही महाराष्ट्र देशामधले तामिळनाडू आणि महाराष्ट्र या ठिकाणचे शिक्षकांच्या पात्रतेसंदर्भात जे प्रकरणं होते त्या प्रकरणांची या ठिकाणी सुनावणी करण्यात आलेली आहे. मग या प्रकरणातील प्रमुख पक्ष पक्षकार जे आहेत ते तीन मुख्य गटामध्ये विभागले गेले होते. त्याच्यामध्ये बघा, पहिला होता अल्पसंख्याक शिक्षण संस्था, मायनॉरिटी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. या संस्थांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते, कारण त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची नियुक्ती करायला परवानगी दिली जात नव्हती. त्यांचा मुख्य युक्तिवाद हा होता की टी ई टीची सक्ती त्यांच्या संवैधानिक हक्कांचं काय करत होते, उल्लंघन करत होते.
मग अंजुमन इशाद इ तलीम ट्रस्ट आणि Association of Urdu Education Society हे या गटाचे मुख्य प्रतिनिधी होते. दुसरं बघा, राज्य सरकार आणि प्राधिकरणे, यात प्रामुख्याने महाराष्ट्र आणि तामिळनाडू राज्य सरकारे तसेच मुंबई महानगरपालिका यांचा समावेश होता. त्यांचा दावा होता की शिक्षकांच्या गुणवत्तेची खात्री करण्यासाठी आणि शिक्षण हक्क कायद्याची आर टी ईची अंमलबजावणी करण्यासाठी टी ई टी ही एक अनिवार्य पात्रता आहे. त्यांचा युक्तिवाद होता की ही अट सर्व प्रकारच्या शाळांसाठी, मग त्या अनुदानित असोत किंवा विनाअनुदानित आणि अल्पसंख्याक असोत किंवा बिगर अल्पसंख्याक, यांना बंधनकारक आहे, अशा प्रकारचं त्यांचा मत होतं. पुढे बघा, तिसरा वैयक्तिक शिक्षक म्हणजे इंडिव्हिज्युअल टीचर्स काही होते. हे असे शिक्षक होते ज्यांची नियुक्ती दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क कायद्याच्या अंमलबजावणीपूर्वी झाली होती. त्यांना अनेक वर्षांचा म्हणजे काही प्रकरणामध्ये पंचवीस ते तीस वर्षापर्यंतचा अनुभव होता. त्यांची मागणी होती की त्यांना त्यांच्या पदोन्नतीसाठी टी ई टी उत्तीर्ण होण्याची अट बंधनकारक करू नये. बघा पुढे काय सांगितलं, या निकालामागील मग दोन मुख्य कायदेशीर प्रश्न कोणते होते ते आपण पाहूया. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दोन अत्यंत महत्त्वाचे आणि मूलभूत कायदेशीर प्रश्न विचारात घेतले. हे प्रश्न परस्परांशी संबंधित असले तरी त्यांची कायदेशीर पार्श्वभूमी आणि त्यांचा निकालावर होणारा परिणाम वेगवेगळा आहे. न्यायालयाने या प्रश्नांवर स्वतंत्रपणे विश्लेषण केले आणि त्यानुसार निर्णय दिलेला आहे. हे दोन प्रमुख कायदेशीर प्रश्न बघा कोणते आहेत. पहिला आहे अल्पसंख्याक संस्था आणि टी ई टी संदर्भातला, तो काय आहे बघा. राज्य सरकार अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षकाची नियुक्ती करताना त्या शिक्षकाने टी ई टी उत्तीर्ण असण्याचा आग्रह धरू शकते का? असे केल्यास संविधानाच्या कलम तीस एक अंतर्गत अल्पसंख्याक संस्थांना मिळालेल्या हक्कांवर परिणाम होतो का? हा प्रश्न संविधानाच्या दोन मूलभूत अधिकारांमधील संभाव्य संघर्षाशी संबंधित आहे. शिक्षणाचा मूलभूत हक्क कलम एकवीस ए आणि अल्पसंख्याक संस्थांना मिळालेले प्रश्नाचे प्रशासनाचे हक्क कलम तीस एक या संदर्भामध्ये ते आहे. पुढे पहा, सेवापूर्व शिक्षक आणि टी ई टी. आता हा दुसरा प्रश्न बघा काय सांगतो. Right of Children to Free and Compulsory Education Act two thousand nine लागू होण्यापूर्वी म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या N C T N C टीच्या अधिसूचनेपूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना, ज्यांना अनेक वर्षांचा अनुभव आहे, त्यांच्या पदोन्नतीसाठी टी ई टी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे का?
हा प्रश्न आर टी ई कायद्याच्या प्रशासकीय आणि अंमलबजावणीशी संबंधित आहे. आता या दोन प्रश्नांवर न्यायालयाने घेतलेली भूमिका आणि दिलेला निर्णय वेगवेगळा आहे. पहिल्या प्रश्नाचे मूळ संविधानातील दोन मूलभूत हक्काचा संघर्षात आहे, ज्यावर न्यायालयात अंतिम निर्णय देऊ शकले नाहीत. विद्यमान खंडपीठाला पूर्वीच्या मोठ्या खंडपीठाच्या निकालामध्ये बदल करण्याचे किंवा त्यांच्या विरोधात निर्णय देण्याचे कायदेशीर अधिकार नाहीत. त्यामुळे या जटिल आणि संवेदनशील प्रश्नावर अंतिम निर्णय घेण्यासाठी अधिक मोठ्या खंडपीठाची आवश्यकता असल्याचे न्यायालयानं नमूद केले. याउलट दुसऱ्या प्रश्नावर न्यायालयाला अंतिम निर्णय देणे शक्य होते, कारण तो प्रामुख्याने एका कायद्याच्या अंमलबजावणी आणि प्रशासकीय नियमांशी संबंधित होता. या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून हे स्पष्ट होते की न्यायालयाला मूलभूत अधिकारांच्या गुंतागुंतीच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यापूर्वी सखोल विचार आणि मोठ्या कायदेशीर सहमतीची आवश्यकता वाटली. तर या कायद्याच्या प्रशासकीय अंमलबजावणीवर निर्णय त्वरित देणे शक्य झाले. बघा, प्रमुख अपील आणि त्यांचे मुद्दे काय होते. अपील क्रमांक आणि शीर्षक जर सांगायचं झालं तर बघा, तेराशे पंच्याऐंशीचं जे अपील आहे, तेराशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंजुम अँड बघा अंजुमन इशाद ई तलीम ट्रस्ट जे आहे त्यांनी काय केलं, बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये गेलेले होते. त्याच्यानंतर दुसरं आहे स्टेट ऑफ तमिळनाडू, ते काय मद्रास उच्च न्यायालयामध्ये होते आणि त्रेसष्ट सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा त्यांचा अपील नंबर होता. आणि सिव्हिल अपील होतं बघा तेराशे चौसष्ट तेराशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस ते मुंबई महानगरपालिकेचं होतं बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये. आणि मद्रास उच्च न्यायालयामध्ये एक अपील होतं, ते होतं तेराशे एकोणनव्वद चौदा दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, ते होतं इंडिव्हिज्युअल टीचर्सचं. हे होते अपील. बघा, आता भाग दोनमध्ये आपण असं समजावून सांगू की अल्पसंख्याक संस्था आणि टी ई टी या संदर्भामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल, अल्पसंख्याक संस्थांना शिक्षकांची नियुक्ती करताना टी ई टीची सक्ती म्हणजे मान्य आहे की नाही. बघा, या संदर्भात काय सांगण्यात आलेलं आहे. अल्पसंख्याक शिक्षण संस्थांचा मुख्य युक्तिवाद हा भारतीय संविधानाच्या कलम तीस एक वर आधारित आहे. हे कलम धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या आवडीनुसार शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अधिकार देते. या संस्थांनी असा युक्तिवाद केला की शिक्षकांची निवड करणे हा त्यांच्या प्रशासकीय अधिकाराचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे राज्य सरकारद्वारे टी ई टी सारख्या बाह्य पात्रतेची सक्ती करणे हा त्यांच्या या मूलभूत अधिकारावर एक प्रकारचा अनावश्यक आणि अतिक्रमण करणारा निर्बंध आहे.
त्यांच्या मते शिक्षकांची निवड करताना संस्थेची मूल्य, समुदाय आणि शैक्षणिक उद्दिष्टे यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे आणि टी ई टी हे सर्व निकष विचारात घेत नाही. अनेक प्रकरणांमध्ये, उदाहरणार्थ महाराष्ट्रातील आझाद एज्युकेशन सोसायटी मिरज, अल्पसंख्याक संस्थांनी सरकारी अध्यादेशांना आव्हान दिले होते, ज्यात शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्य करण्यात आली होती. बघा पुढे काय सांगितलं, न्यायालयाने अल्पसंख्याक संस्थांच्या हक्कांवर काय युक्तिवाद केला त्या संदर्भामध्ये इथं बघा, न्यायालय असं म्हणतंय, या विशिष्ट प्रश्नावर न्यायालयाचा अंतिम आणि सखोल युक्तिवाद म्हणजे तेवढं काही स्पष्ट झालेला नाही, कारण हा मुद्दा मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्यात आला आहे. तथापि म्हणजे या न्यायालयाच्या निर्णयामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, न्यायालयाने अनालिसिस अँड रिस रिझन्स या विभागामध्ये काय सांगितलं बघा, कलम एकवीस ए म्हणजे शिक्षणाचा मूलभूत हक्क आणि आर टी ई कायद्याच्या उद्दिष्टांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. न्यायालयाने असा युक्तिवाद केला की अल्पसंख्याक संस्थांना कलम तीस एक अंतर्गत मिळालेले अधिकार निरंकुश आहेत. शिक्षणाचा दर्जा राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी राज्य सरकार योग्य आणि वाजवी नियम लागू करू शकते, असे या ठिकाणी न्यायालयानं सांगितलेलं आहे. आणि बघा पुढे न्यायालयाने हे निश्चित म्हणजे केलं की आर टी ई कायद्याअंतर्गत लागू केलेले नियम हे वाजवी निर्बंध आहेत का, जे शिक्षण हक्क सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहेत. पुढे काय सांगितलं बघा, या प्रकरणात न्यायालयाने Pramati educational and cultural trust विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या निकालाचा संदर्भ वापरला. मग त्या संदर्भ वापरून नेमकं न्यायालयाने काय सांगितलं ते आपण पाहू. Pramati educational and cultural trust विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या अल्पसंख्याक संस्थांसाठी एक महत्त्वाचा निर्णय होता, ज्यात न्यायालयाने आर टी ई कायद्याच्या कलम बारा एक सी म्हणजेच पंचवीस टक्के आरक्षण अल्पसंख्याक संस्थांवर लागू होत नाही असं म्हटलं होतं. मग या निर्णयाने अल्पसंख्याक संस्थांना काही विशिष्ट जबाबदाऱ्यांमधून सूट दिली होती. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने प्रामती निकालाचे सखोल विश्लेषण केले आहे, ज्यासाठी एक स्वतंत्र विभाग या याच्यामध्ये या जजमेंटमध्ये सांगण्यात आलेला आहे. बघा, न्यायालयाने प्रामती निकालाचा संदर्भ देऊन टी ई टी अनिवार्यतेचा मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न करणार होते. हा एक सूक्ष्म कायदेशीर फरक आहे. प्रामती प्रकरण विद्यार्थ्यांच्या प्रवेशाशी संबंधित होते, तर हे प्रकरण शिक्षकांच्या गुणवत्तेशी संबंधित आहे. टी ई टी पात्रतेची सक्ती ही शिक्षणाची गुणवत्ता निश सुनिश्चित करण्यासाठी आहे आणि जे विद्यार्थ्यांच्या मूलभूत हिताशी थेट संबंधित आहे असं न्यायालयाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. बघा, त्यामुळे न्यायालय हे ठरवू इच्छित होतं की टी ई टीची सक्ती प्रशासनाचा एक भाग आहे ज्यावर नियम लागू होऊ शकतात, की शिक्षकांची निवड करण्याचा म्हणजे अधिकारावर निर्बंध आहे. पुढे बघा, नेमकं निष्कर्ष काय? अल्पसंख्याक संस्थांमधील शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्य आहे का? तर बघा, उपलब्ध जे काय जजमेंट दिलेलं आहे त्या जजमेंटमध्ये न्यायालयाने या प्रश्नावर कोणतंही अगदी असं स्पष्ट आणि अंतिम निर्णय दिलेला नाही. उलट न्यायालयाने हा मुद्दा अधिक मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून संविधानाच्या दोन मूलभूत अधिकारांमधील या जो काही संघर्ष आहे तो त्या त्यावर सखोल विचार करून अंतिम निर्णय दिला जाईल. बघा, दुसरा प्रमुख मुद्दा आहे सेवापूर्व म्हणजे जे इन सर्व्हिस शिक्षक आणि ते टी ई टी. बघा काय सांगितले त्याच्या संदर्भामध्ये, जुन्या शिक्षकांचा टी ई टी अनिवार्यतेवर काय आक्षेप होता? शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांचा मुख्य आक्षेप हा होता की टी ई टीची सक्ती त्यांच्यावर लागू करू नये. त्यांच्या युक्तिवादाचे मुख्य मुद्दे बघा काय सांगितले होते त्यांनी. नियुक्तीपूर्वीचे नियम म्हणजे त्यांची नियुक्ती आर टी ई कायदा किंवा एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या एन सी टी अधिसूचनेपूर्वी झाली होती. त्यामुळे त्यावेळी लागू असलेल्या नियमानुसार त्यांची पात्रता योग्य होती आणि नवीन नियम त्यांच्यावर पूर्वलक्षी प्रभावाने लागू होऊ नयेत असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं होतं. बघा, या शिक्षकांना अनेक वर्षाचा म्हणजेच पंचवीस ते तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव होता. त्यांच्या मते इतका प्रदीर्घ अनुभव टी ई टी सारख्या एका परीक्षेपेक्षा शिक्षणाची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी अधिक महत्त्वाचा आहे, असं या पक्षाने तिथं आपलं मत नोंदवलेलं आहे. मग पदोन्नतीसाठी सूट या संदर्भात काय म्हणलं त्यांनी बघा, त्यांनी अशी मागणी केली की त्यांना पदोन्नतीसाठी टी ई टीपासून सूट दिली जावी, कारण त्यामुळे त्यांची सेवा आणि अनुभव दुर्लक्षित होत आहेत आणि त्यांच्यावर अन्याय होत आहे. बघा, मग यावर आता न्यायालयाने काय विश्लेषण केलं? न्यायालयाने असं विश्लेषण केलं की या दोन्ही बघा, न्यायालयाने वरील दोन ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यावर आर टी ई कायद्याच्या मूळ उद्देशावर आणि शिक्षणाच्या गुणवत्तेवर न्यायालयानं भर दिला आणि न्यायालयाने टी ई टीला केवळ एक पात्रता परीक्षा न मानता शिक्षण प्रणालीमध्ये गुणवत्ता सुनिश्चित करण्याचे एक महत्त्वाचं साधन मानलं. शिक्षणाच्या हक्काची प्रभावी अंमलबजावणी केवळ शिक्षणाची उपलब्धता सुनिश्चित करून होणार नाही, तर त्यासाठी शिक्षणाचा दर्जाही उच्च असणं आवश्यक आहे, असे या ठिकाणी न्यायालयानं आपलं मत नोंदवलेलं आहे. न्यायालयाने शिक्षकांचा दीर्घ सेवा अनुभव हा युक्तिवाद मान्य केला नाही. केवळ अनुभव टी ई टीपासून सूट देण्यासाठी पुरेसा नाही. शिक्षणाचा दर्जा टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी त्यांना नवीन मानके पूर्ण करावे लागतील. न्यायालयाने स्पष्ट केले की दीर्घ अनुभव असलेल्या शिक्षकांना सूट दिल्यास शिक्षणाच्या गुणवत्तेचा मूळ उद्देश जो आहे तो विफल होईल, असं या ठिकाणी न्यायालयाने सांगितलेलं आहे.
बघा, पदोन्नतीसाठी टी ई टी आवश्यक आहे का? तर या मुद्द्यावर न्यायालयाने अत्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे. न्यायालयाने पदोन्नतीला केवळ सेवा कालावधीतील वाढ न मानता एक नवीन जबाबदारी आणि भूमिका स्वीकारण्याची संधी मानलेलं आहे. जेव्हा एखाद्या शिक्षकाची पदोन्नती होते तेव्हा त्याला उच्च पदावर आणि अधिक जबाबदारीच्या भूमिकेत नियुक्त केले जाते. त्यामुळे या नवीन आणि अधिक महत्त्वाच्या भूमिकेसाठी त्याला आवश्यक असलेली नवीन शैक्षणिक मानके पूर्ण करावीच लागतील असं या ठिकाणी न्यायालयानं सांगितलेलं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी बघा, पदोन्नतीसाठी टी ई टी जी आहे ते आवश्यक असल्याचं न्यायालयानं मानलेलं आहे. आणि त्या अगोदरचा जो मुद्दा आपण न्यायालयाने जे विश्लेषण केलेलं आहे त्यावर आपण सांगू की टी ई टी हे केवळ पात्रता परीक्षा मानू नये आणि ती शिक्षण प्रणालीमध्ये गुणवत्ता सुनिश्चित करण्याचं एक मोठं साधन या ठिकाणी न्यायालयानं मानलेलं आहे. आता सर्वात शेवटी बघा, आपण नेमका या जजमेंटमध्ये मूळ निष्कर्ष काय निघतो ते पाहू. या प्रश्नावर बघा मी तुम्हाला सांगेल, अंतिम आणि स्पष्ट निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. जुन्या शिक्षकांना पदोन्नतीसाठी टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहेच. न्यायालयाने यावर असा निष्कर्ष काढला की आर टी ई कायदा दोन हजार नऊ लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनाही त्यांच्या पदोन्नतीसाठी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या निर्णयाने शिक्षकांच्या गुणवत्तेला सर्वोच्च प्राधान्य या ठिकाणी न्यायालयानं दिलेलं आहे. न्यायालयानं असंही नमूद केलं की टी ई टी पास करण्यासाठी शिक्षकांना पुरेसा वेळ दिला पाहिजे, जेणेकरून ते त्यांची पात्रता पूर्ण करू शकतील आणि शिक्षण क्षेत्रात आपले योगदान देऊ शकतील. म्हणजे या ठिकाणी निष्कर्ष असा निघतो की सर्वच शिक्षकांना टी ई टी पास करणे अनिवार्य आहे आणि त्यासाठी ठराविक कालावधी दिलेला आहे. मला वाटतं दोन वर्षाचा काहीतरी कालावधी या ठिकाणी ते देऊ शकतात. बघा पुढे काय, प्रमुख युक्तिवाद आणि न्यायालयाचा नेमकं काय प्रतिसाद. अल्पसंख्याक संस्थांनी, म्हणजे आता तुम्हाला यावरून काय लक्षात येईल बघा, यावरून नेमकं काय सांगितलेलं आहे या मुद्द्यांवर. तर पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो की अल्पसंख्याक संस्था आणि टी ई टी यांचा जो युक्तिवाद होता तो होता की कलम तीस एक अनुसार शिक्षकांची निवड करण्याचा अधिकार, टी ई टीची सक्ती, प्रशासकीय अधिकारांवर अतिक्रमण असं याचा युक्तिवाद होता. आणि सेवापूर्व शिक्षक किंवा जे सेवेत शिक्षक आहेत त्यांच्या संदर्भात बघा, ते टी ई टी संदर्भात काय म्हणत होते, नियुक्ती आर टी ई कायद्यापूर्वी झाली म्हणजेच पंचवीस तीस वर्षांचा अनुभव टी ई टीपेक्षा अधिक महत्त्वाचा आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हणजे सांगितलं होतं आणि त्यांना मग टी ई टीपासून सूट द्यावी असं देखील या ठिकाणी सांगितलं होतं. आता नेमकं या निकालाचे परिणाम काय होतील बघा. या निकालाचे शिक्षण क्षेत्रावर आणि शिक्षकांच्या भरती प्रक्रियेवर नेमकं काय परिणाम होतील बघा.
दोन हजार नऊ पूर्वी नियुक्त झालेल्या अनेक शिक्षकांना त्यांच्या पदोन्नतीसाठी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. यामुळे शिक्षण क्षेत्रातील गुणवत्ता मानकांना अधिक महत्त्व मिळेल. टी ई टी ही केवळ नवीन शिक्षकांसाठी नाही तर अनुभवी शिक्षकांसाठी एक आवश्यक पात्रता म्हणून प्रस्थापित झालेली आहे. म्हणजे या निकालाने सर्वांसाठी आपल्याला टी ई टी आता बंधनकारक झालेली आहे. या निर्णयाचा दीर्घकालीन परिणाम असा होईल, शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल. शिक्षकांच्या योग्य पात्रतेवर भर दिल्याने शिक्षण प्रणालीमध्ये सुधारणा होईल आणि शिक्षणाचा दर्जा उंचावेल. राज्यांवर शिक्षण मानके सुधारण्यासाठी आणि शिक्षक विद्यार्थी गुणवत्ते गुणवत्तेतर योग्य म्हणजे ठेवण्यासाठी दबाव वाढेल. तथापि अल्पसंख्याक संस्थांच्या प्रश्नावरील निकालाची प्रतीक्षा कायम आहे. या संस्थांमध्ये शिक्षकांच्या भरती प्रक्रियेबद्दल कायदेशीर अनिश्चितता कायम राहील. आणि पुढे एक मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा प्रश्न सांगेन. या निर्णयाने शिक्षण हक्क कायदा आर टी ई आणि संविधानाच्या कलम एकवीस एच्या अंमलबजावणीला नेमकं कसं बळ मिळालेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर मी असं सांगेन की न्यायालयाने बघा, या निर्णयाने शिक्षण हक्क कायदा आर टी ई आणि संविधानाच्या कलम एकवीस एच्या अंमलबजावणीला मोठे बळ दिले आहे. न्यायालयाने शिक्षणाचा मूलभूत हक्क केवळ उपलब्धतेपुरता मर्यादित नाही तर तो दर्जेदार शिक्षणाचा हक्क आहे हे स्पष्ट केलेलं आहे. मोफत आणि सक्तीचे शिक्षण केवळ उपलब्ध असावे असे नाही तर ते दर्जेदार असावे हा या निर्णयाचा मुख्य गाभा आहे. टी ई टीला शिक्षणाच्या मूलभूत हक्काच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एक आवश्यक घटक मानून न्यायालयाने शिक्षकांच्या नियुक्ती आणि पदोन्नतीमध्ये गुणवत्तेशी कोणतीही तडजोड करण्यास नकार दिलेला आहे. यामुळे आर टी ई कायदा आणि N C N C T E द्वारे जारी केलेल्या नियमांना कायदेशीर वैधता आणि मजबूत आधार मिळालेला आहे. हा निकाल भारतीय शिक्षण व्यवस्थेतील मानके उंचावण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरतो आहे. तर या निकालाचा आपण या ठिकाणी विश्लेषण पाहिलेलं आहे. सर्वात शेवटी मी आपणाला सांगू शकतो की ज्या अल्पसंख्याक संस्था आहेत याबद्दलचा निर्णय आणखीनही झालेला नाही आहे. तो निर्णय मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करणार आहेत आणि तो निर्णय काही काळानंतर होऊ शकतो. मात्र जे शिक्षक सध्या सर्व्हिसमध्ये आहेत आणि ज्यांना पदोन्नती पाहिजे तर अशा सर्वच शिक्षकांना टी ई टी अनिवार्य असल्याचं या ठिकाणी न्यायालयाचं मत आहे. आणि त्यांना काही कार्यकाळ जो आहे, काही काळ टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी आपल्याला द्यावा लागेल, असंही मत या ठिकाणी न्यायालयानं नोंदविलेलं आहे. आणि जे टी ई टी उत्तीर्ण होणार नाहीत त्यांच्याबद्दल काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, जसे की त्यांना सेवेतून आपल्याला काय कमी करता येऊ शकतं अशा प्रकारचे. परंतु या निर्णयावर राज्य सरकार नेमकं काय भूमिका घेतं ते आपण पाहू. राज्य सरकार किती काळ एखादा वाढवून देऊ शकतं का, या संदर्भात काय ज म्हणजे या जजमेंटवर राज्य सरकारचं काय उत्तर आहे ते पण आपल्याला नंतर समजेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपले प्रश्न प्रश्न या ठिकाणी सांगू शकता, त्यावर मी आपल्याला शंभर टक्के उत्तर देईल. या जजमेंट संदर्भामध्ये आपण काहीही विचारू शकता. तर आपण आणखीनही आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचं नोटिफिकेशन तात्काळ मिळेल. थांबू या ठिकाणी, धन्यवाद.